परी,
हे बघ, तिकडे बघायचं, हाय करायचं.
परी हाय कर.
हाय हाय, हॅलो, कशी आहात तुम्ही सगळी? मी आहे एक नवीन पाहुणी, है ना?
तुझा खाऊ खया खाऊ नाही दिलं तुला. खाऊ कुठे आहे तुझं? ए माशा, नाव काय तुझं? अरे तुझं नाव काय आ? बघ कसं उलटो उलटो. खाऊ कुठे आहे तुझं? खाऊ नाही दिलं. वातावरण तर बरं असा, पावसाळी वातावरण हा. आणि पाठीमागे बघा माझ्या अशी मस्त झाडं असत, मस्त पक्ष्यांचे आवाज येतात, कोकिळा, कावळे, कबुतरा. अंघोळ नाही घालत. माका भीती वाटतं तुझी. म म म म म म म बघ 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 बघ, पकड हात, पकड हात, पकड पकड हात, पकड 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 हात, पकड बाजू.
कारल्याचा काढू काढू पाणी.
मी नाही मग तेवढा आता तुका तरी कमी.
हे आंब्याचं रायता आजचा व्हिडिओ.
परी, उठ उठ.
आणि
परी, परी, उठा, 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 अगं उठ ना, उठ ना.
पहिला कान टोचला, तिला कळलंच नाही.
तसं गेलं खाली झोपून
फक्त जरा दुसरा कान टोचला, त्याला जरा फ्री केला की गप्प.
गेलो गेलो कुठे गेलो?
हा?
चालेल.
परी, ए परी,
गावावरून फणस आणला, फणसाची भाजी. अल्पिता, तू पण आंबा घेऊन खा. उपवासाचा धोका.
ती बघ मम्मी आंबे खाते.
हो गोड हा. बस झालं.
मम्मी नाही, आई. काय बोलणार तू?
बरोबर.
काय बोलणार?
काय पण बोलू दे, मम्मी बोलू दे, आई बोलू दे.
नाही.
ती आली असती पण तेच नाहीत ना.
छोटीशी परी, माझी छोटीशी परी.
मग काय बोलले?
हो, मग काय?
असं नाही करायचं. आता न्हाऊ करणार थोड्या वेळाने आम्ही. न्हाऊ न्हाऊ करणार,
तिनं दिले हे कानातले.
हम्म.
न्हाऊ न्हाऊ करणार आम्ही थोड्या वेळाने. हो, न्हाऊ करणार. बाट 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 बाट
अजून आम्ही टपात आंघोळ नाही करत, आम्ही लहान आहोत ना.
बाट
अजून आम्ही लहान आहोत बाट टपात आंघोळ करायला.
उठ ना बाबू, किती झोपते.
असे आंबे खायचे, असं असं खायचं, तुम्ही दाखवते असं.
परी हे झोपला.
पूजा अशी मी आणि परी आम्ही दोघं पण आंबे. पूजा अशी मी आणि परी आम्ही दोघं पण आंबे. ही अशी अशी साला काढायची, असा काढायचा आणि हा तो खाऊचो असतो आंबो. मी काय म्हणलं, अस्सल कोकणी माणूस.
तू आंबे खाणार परी? खाणार असे आंबे खायचे ना, आमरस नाही खायचं.
आम्ही काढून देणार, ती खाणार. तिला थोडी साला सोलायला येणार आहे. हो.
पुढच्या वर्षी सगळ्या शिकत.
पुढच्या वर्षी आम्ही सगळं खाणार, करवंद खाणार, जांभळं खाणार.
हम्म.
आंबे खातो.
आंबे खायसून आणलात. ही बघा कशी आंबे खातो.
गावातून आलो, गावातून.
लोकांना आंबे गावनच नाही होत आणि मुंबईत बसून आंबे खात होत. खा खा, गपचूप गपचूप खातो.
गावातून पाठवले ना ते खातो. बस किंवा एवढ्याच गावाची ना.
ना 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 मारायचं ना ना ना.
मग मी आता होती माझी तीच पहिली झाली तिच्या साखरपुडा.
आता त्याला त्याका काहीतरी माणसात आणू गं.
मार मारते
उठा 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 उठा.
जावा जावा.
कोण मारते?
ही माझी साधी अशीच मी शिवले मागे ती आणलेली.
होली मारते मला, होली मला मारते.
नाही उद्या अशी झाली की बघ मध्ये सावकाश वर.
त्याचा व्हिडिओ चालला.
त्यांनी ना कापताना जरा ह्या केल्या गोंधळ असा वाकडा कापल्या.
चौकोनी गळ घालते.
पण त्याच्यावर का तू
रसिका, तुझं चेडू मारता माका.
मग.
माहिती.
11 झाले.
झाले गो, येऊ काय? हा संकष्टी हा. आम्ही मोदक केले, डाळ भात केलं, उसळ, बटाट्याची भाजी. केव्हा खाऊ तुम्ही? भाजी नाही त्याचा पाट.
चल आमच्याकडे येतेस. आज माझा संकष्टीचा उपवास होतो, तर माझा आजचा दिवस कसं गेलं तो मी व्हिडिओमध्ये पूर्ण शेअर केले तुमच्यासोबत. तर असं गेलं माझा आजचा दिवस. Bye bye.